Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि आज आहे order day. Sonal Chavan makeover ma'am स्वतः रेडी होत आहे. आज हळदी ब्राईड आहे.
रेडी नाही होत.
रेडी नाही म्हणजे असं थोडंसं आ नख लागलं इथे, आ, खूप जोराचं लागलं ते पण. आणि माझं खूप ब्रेकआउट होतं, म्हणजे स्किन एवढी घाण होत चालली आहे ना दिवसेंदिवस. I am hating my skin. But outfit check, all denim. Sonal पण डेनिम, मी पण डेनिम. लिंक देईन डिस्क्रिप्शनला. आणि आता निघतो, डोंबिवलीचीच ब्राईड आहे इकडे जवळच. सो आम्ही चाललो, let's go. आमचे स्टुडंट्स पण आलेले आहेत आज ऑर्डरला. सिद्धी, श्रेया, मनस्वी, मी, सोनल मॅम. चला, तयारी चालू आहे इथे. फक्त आता लिपस्टिक बाकी आहे and we are done.
होती का इथली पनवेलची, ती घाबरली ना, सिरियसली घाबरली अगं ती खूप.
लुक झालेला आहे तर बिंदिया लावून डन.
तुझी ओरिजिनल आहे नाही?
हो, ओरिजिनलच ठेवलं. मस्त झाले ना कर्ल्स? मस्तच झाले. आमचे स्टुडंट्सने केले कर्ल्स.
Thank you. हे खरंच खूप छान गेलंय. चला, निघायचं.
सोजी आई का?
चलो, खाली जाऊन भेटायचंच आहे.
एक्साइटमेंट आहे. प्रणव, प्रणव फुल.
एक्साइटमेंट. वाव, सगळ्यांना आवडला सोनल मेकओवर छान. रिअल वाले पाहिजे होते. जा आता फोटोज पोजेस द्या. बिचारे कॅमेरामॅन थांबलेत. दिसतीये.
खूप मी ना कुठे सांगितलं होतं हे सामान ना त्या. छान छान.
Thank you. तुम्ही पण सगळ्यात सुंदर दिसताय.
मस्त केला मेकअप.
मस्त केला आमच्या स्टुडंट्सनी
राजू दादाचं गाणे.
राजू दादाचं. आणि आता ब्राईड प्रिटी दिसते. आणि आता सगळं आले, बँजो बिंजो सगळं सगळ्यांचं.
सर्वांनी सर्वांनी कॉम्प्लिमेंट दिली सर्वांनी.
आणि आता चला, नाही तर कॉपीराईट्स लागतील.
आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो.
आम्ही ना इकडे आलो शॉर्मा मध्ये. शॉर्मा आता आम्ही एक ना चॅलेंज व्हिडिओ करणार आहे, त्याच्यासाठी आम्ही खायला आलो. आणि इथे लोक ओळखतात आम्हाला. ऑर्डर नंतर ऑर्डर नंतर डायरेक्ट खायला आलो, पण हे खाणं पण आमचं कसं आहे ते तुम्हाला चॅलेंजमध्ये युट्यूब शॉर्ट्स वरती बघायला मिळेल.
हात दुखतायत माझे गाडी चालवून.
बिचारी ट्रॅफिक एवढी,
काय गर्दी आहे भाई, सगळीकडे हळद आहे.
लग्न हळद चालू आहे. मला इकडे काहीतरी हवं होतं मोमोज मध्ये, पण ते मिळालंच नाही. ते असे लहान मुलं आमच्याकडे असे येतात, डायरेक्ट बघतात. आता तिला दाखवते व्हिडिओ आणि माझा कॅमेरा एवढा घाण आहे.
शिर्डी मधून पण घेतलंय आम्ही. आता घरी जाऊन तुम्हाला सांगतो.
मी काय बोलली नाही, मी बोलले की केक आपण डेझर्ट मध्ये काही नाही घेतला.
कशाला एवढं एवढ्या काय ब्लॉग फ्लिपच करत राहायचं का नुसती बॉटल?
बर्थडे बर्थडे. घरी आलो चॅलेंजसाठी आणि इथे बघू शकता हे काय झालंय फ्राईजचं. ह्या कोकमुळे पूर्ण सब कुछ गीला हो गया, इवन माय ड्रेस. आणि आता आम्ही ते चॅलेंज करायला बसतोय. हे आमचं चॅलेंज होत आहे. शॉर्मा प्लॅटर आहे, इथे चिकन बर्गर आहे, इथे फ्राईज आणि कोक आहे. So let's have it.
या प्राइस खूप दिलेत रे यांनी.
Bottle flip challenge.
Ready?
अरे पहिले स्टोन पेपर सीझर करूया, कारण की कोण पहिले फ्लिप the बॉटल पहिले चान्स होता.
अच्छा, हम्म, ठीक आहे. पहिलाच डावात समजायचं कोण आहे, कोण जाणार आहे.
हा ऑब्वियस नको एवढं काय.
मला वाटलं तीन.
So we are playing flip the bottle challenge आणि मग जो असेल तो
हम्म, चल, ready? Stone paper
stone paper scissor. Me okay ready.
हम्म. हे उडवशील यांच्यावर.
Shit.
आता मी
हो नाही शी मला ना आहेच हे गेम खेळता.
झालेली ना.
हे कोक कोक.
कमान, कोणच नाही खेळत आहे.
शिट. ओ शिट.
तू टाकते कशी?
अरे हा कसा?
हा. तो चमचा आहे तुझा.
अरे
एवढं भरून भरून.
अरे
हे बघ, भरून भरून खाते.
पडते ही बॉटल. फायनली.
अरे माझी चाय आहे विसरली. खायचं म्हणजे हम्म so crispy. माझं उचलायला जातं.
मला हातानेच खावं लागेल.
तुझा हा स्पून आहे.
ते बाजूला कर. हो.
हम्म. मला भुक्कड बोलते.
चल ठेव.
माझा आहे ना हा तुझा ती काढून पण गॉड.
ते ती पडेल, ते पडेल, ती बाजूला ठेव.
अरे भाई साहब, अरे अरे होत का नाही झालं?
ते कॉक बाजूला ठेव.
सॉस नाही टाकला.
हॅलो, दुसरं खायचं होतं.
अरे यार.
पाठी खातो ना.
अरे.
बाजू तू. हो. पीछे पीछे हटो. हो, ठेव.
डन.
Good morning guys, hi, next day आणि आज आमची ब्राईड रेडी होते पुण्यवचनसाठी. इथे सोनल रेडी करते आणि ॲज युजल घरी पण ब्लॉग करताना पण ट्रेनचा आवाज येतो. इथे तर स्पष्टच येतो एकदमच, बाजूलाच आहे ना.
एकदम जास्त येतो.
आणि आमच्या घरी पण हेच, ब्लॉग स्टार्ट केला की ट्रेन जातेच. एनिवेज, जसं मी म्हटलं, काल आपण जो आम्ही फूड चॅलेंज जो फ्लिप बॉटल केला तो तुम्हाला यूट्यूब शॉर्ट्सवरती बघायला मिळेल. आजचा पुण्यवचनचा लुक आहे, मग विधी लुक, रिसेप्शन लुक तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. इथे ब्राईड रेडी पण होते, सोनल रेडी करते. सो स्टे ट्यून आणि कंटिन्यू बघत राहा. आता हा लुक झाल्यानंतर आपल्याला दुपारी विधीचा लुकसाठी जायचं आहे. सो we R excited. आणि कालचा जो तुमचा आणि कालचा जो हळदीचा लुक झाला तो पण सगळ्यांना प्रचंड आवडलेला आहे आणि तुम्हाला पण आवडला की नाही कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि या let's see.
Hi.
Hi cutie.
भरल्या इकडे इथे चॉकलेट्स पण आहेत.
हे पण एवढंच घेतलं.
थांब थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब.
मडकेला आलेलो हे फ्लावर्स घ्यायला
फ्लावर्स घ्यायला विधी लुक साठी.
विधी लुकसाठी. ब्राईड वेळच नाही अजून, घरी जाऊन जेवायचं आणि लगेच परत नवरीला सजवायला जायचंय.
निघायचंय बस.
आलेलो आहोत. सोनाचा आउटफिट बघू शकता.
दीदीचा आउटफिट.
नंतर मेकअप पण यांचा झाला.
माझी पर्स होती नाही ते.
इथे कोणाची तरी पर्स आहे.
दरवाजा लाव म्हणा.
हेअरस्टाईल चालू आहे, मेकअप आज पूर्ण मेकअप
आज पूर्ण मेकअप नीज वरती गेलाय, ढोपऱ्यांवरच गेलाय.
आणि फटाफट वन मध्ये कम्प्लीट. आणि आमच्या स्टुडंट्सने मस्त कर्ल्स केले,
आईज दाखव, आईज बघ किती सुंदर झालं.
मस्तच झाले दिसते. सोनल ब्राईड रेडी करून आम्ही चाललो पण लग्नाला. आणि बिचारी सोनलच गाडी पण चालवते, मेकअप पण तीच. मला खूप वाईट वाटतं, पण मला नाही येत काय, मी काय करू. मी फक्त तिला एक साथ देऊ शकते, तिच्या बाजूला उभी बसू शकते, बस एवढंच करू शकते, बाकी मी काय नाही करू शकत.
ए चल मम्मी, नाही लावून दे, चल.
वाटतंय का की माझ्या सख्या बहिणीचं लग्न आहे आणि माझा
सगळे गोल फिरतायत बिचारे. फोटोग्राफर्सला फोटोशूट काहीच करायला नाही मिळत आहे. फायनली झालेला आहे. आता आम्ही चाललो सेकंड लुक करायला रिसेप्शन. चलो.
हे काढताय ना?
मेकअपला काय ना झालं, पण ते मुंडवळ्या एवढ्या जोरात बांधल्यात ना की त्याचे ठसे उमटलेत तिच्या कपाळावर.
अक्षरा काढतो डोक्यात खूप अक्षर
एवढं टाईट होतं तुला कळलं नाही.
म्हणून तुम्हाला लागत पण.
ट्रेनिंग आपल्या स्टुडंट्सला बघितलं ना कशी घाई असते. तुम्ही पण ब्राईड कराल तेव्हा असं तुम्हाला पण धावावं लागेल.
आता हातातच ठेव आणि त्याच्या खिशात ठेवायला दे.
ए, ती ओटीपी नाही मागणार ना?
नाही मागणार, मागितलेलं पाठव, इथे ठेवली आहे कोपऱ्यात.
नाही नाही, आता रिसेप्शनला काही नाही.
चालेल, चल.
वरमाला नको आहे ना.
डन. आवडला लुक?
हो हो, छानच आहे. हा.
हा हा, त्या घ्यायची ना.
आता आम्ही जेवायला बसलोय.
फायनली पुऱ्या दिवसानंतर, पुऱ्या दिवसानंतर नाही, घरी गेलेलो जेवायला. त्यानंतर मग येऊन एवढं सगळं खूप खूप हेवी असतं, म्हणजे सगळं ब्रायडल लुक म्हटलं की सगळं. आणि माझ्या स्टुडंट्सने तर खूप मेहनत घेतली, खूप हेल्प केलं मला.
खूप हेल्प केले ते. अजून स्टुडंट अजून त्यांचा झाला नाही कोर्स कम्प्लीट
अजून कोर्स नाही कम्प्लीट झालाय, अजून बाकी आहे यांचं सर्व. हेअरस्टाईल ड्रेपिंग झालंय, मेकअपचा आमचं स्टार्ट होणार आहे, पण त्यांना एक एक्सपिरियन्स भेटला पाहिजे कारण फ्युचरमध्ये त्यांना आणि त्यांच्यात पण ऑब्व्हियसली हाऊस असणारच, फार कमी जणांमध्ये असते ती हाऊस.
आणि त्या हौशीने आल्या स्वतः पण.
पण येस, माझे स्टुडंट्स येतात अं, माझ्यासोबत आणि त्यांना लाईव्ह बघायला भेटतं की कसं गर्दी, कसं घाईघाईमध्ये करायला लागतं हे सर्व. आणि तुम्हाला कसं वाटलं, एक्सपिरियन्स कसा आहे? मस्त.
मस्त होता. सगळं शिकलो आम्ही, कसं हँडल करायचं, कोणाला कसं हँडल करायचं,
म्हणजे हे
हँडल कर.
टाइम कमी मध्ये कसं काय करायचं.
टाइम कमी, परत कस्टमर म्हणजे क्लायंट्स कसे असतात, कसे नसतात, त्यांच्यासोबत कसं कम्युनिकेट करायचं, ते सर्व गोष्टी येतात. आणि चला आता आम्ही खाणे पे फोकस करूया.
जेवतो, भूक लागली, मी सुरुवात पण केली.
हो.
तर काय इथे रिसेप्शन ब्राईड ब्राईड दिसली आमची ना. लाईन बघा. आयुष्यपत कुठे?
आता ब्राईड दिसते.
आणि ब्राईड दिसते आता लवकर ब्राईडला झुम. हा बघा रिसेप्शन लुक आणि साडी.
हम्म, छान डेकोरेट वगैरे केलेलं.
मेकअप आर्टिस्ट चाललेला आहेत
चला आता गपचूप घरी.
घरी, आराम जरा करूया. परत उद्या काय
उद्या काय काय नाही जा.
काय फिरायला जायचंय.